सोयरो चालले काय मधात? पाणी लय आहे, जाऊ नका, थांबा, गडबड करू नका. गावाकडे चला हो सोयरो, थांबा थांबा सोयरो, आपल्या तर हा एक दिवस मात्र जाऊ नका, पाणी जास्त आहे सोयरो, वापस या सोयऱ्या, वापस ये, मी रोजचा हो, गावातला हो, अरे बाबा वापस ये. बघू शकता मित्रांनो, हा कवडीचा मित्र आहे. मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही. आणि लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊस तर त्याला वाचवायला पाहिजे होतं, पण तो काठावर होता त्यावेळेसच मी त्यांना खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले. पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी जाणीवपूर्वक व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव आहे याची की बाबा टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि धाराच्या विरुद्ध. बघू शकता मित्रांनो, असे तरुण मुलं जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. मी त्यांना खूप समजावलं व्हिडिओ घ्यायच्या पहिले की निवघा मार्ग तुम्ही जाऊ शकता, तो कवडीचा आहे मित्र, त्यांनी मला असं सांगितलेलं आहे. पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही. गाडी काठावर गेलेली आहे, बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते. पण बघा गाडी वाकली, बहुतेक गाडी पाण्यामध्ये. मित्र जीव वाचव, वापस ये, वापस ये, गाडी जाऊ दे, वापस ये मित्र, वापस ये रे, गाडी सोड, ऐकव, पहाटे गाडी काढून देतो तुला, वापस ये मित्र, वापस ये, ऐकव माझं. अरे.